नमस्कार, गुरुच्या गप्पा कार्यक्रमामध्ये मी आहे पुन्हा एकदा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर. या ठिकाणी रमेश उबाळे कोणता विषय त्यांनी यावेळेस आंदोलनाला घेतला या संदर्भात आपण त्यांची जाणून घेऊयात. नमस्ते उबाळे सर, काय सांगाल तुम्ही, काय कोणता आंदोलनासाठी यावेळेस बसलेला आहात?
नमस्कार. खरं तर एक 4-5 विषय आहेत. माझ्या शिरढोणमधल्या मागासवर्गीय समाजातील महिला आजही उघड्यावरती शौचाला बसतात आणि काही समाजकंटकांनी 8 संडास जे समाज कल्याण आणि ग्रामपंचायतीच्या निधीतून बांधले गेले होते ते पाडले होते. मग तो विषय घेऊन आम्ही त्याच्यासाठी निवेदनं दिली, आंदोलनाचा इशारा दिला होता आणि त्याच्यासाठी आम्ही आंदोलनाला बसलो आहे. पण उशिरा का होईना पण BDO मॅडमना शहाणपण आलं आणि आंदोलनाला बसल्या दिवशीच त्यांनी त्या संडास बाथरूम बांधण्यासाठीचं मटेरियल तिथं टाकलं आणि मला 1 महिन्यात ते बांधकाम आम्ही पूर्ण करून देतो असं त्यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे की तो विषय तडीस गेलेला आहे.
म्हणजे तो विषय तडीस गेलेला आहे.
पण मी खऱ्या अर्थानं म्हणजे माझं समाधान झालं की माझ्या
म्हणजे आंदोलनाला बसल्यानंतर तो विषय तडीस गेलेला आहे.
तडीस गेला.
पुढचा कोणता विषय आहे?
एक आहे Shivsamarth private limited construction company आहे, ज्यांनी जळगाव नाक्यापासून देऊर फाट्यापर्यंतचं रस्त्याचं काम घेतलं आहे, पण नियोजन शून्य असं ते काम करत आहेत.
बर बर
की आपण पाहिलं असेल सातारा पंढरपूर हायवेला ज्यावेळेस रस्त्याचं काम चालू होतं त्यावेळेस एक साईडची लेन त्यांनी खोदली होती आणि एक साईडचं काम चालू होतं. ते काम पूर्ण झाल्यानंतर मग दुसरी बाजू त्यांनी करायला घेतली. इथं नेमकं उलटं झालं, यांनी अख्खा रस्ता खोदून टाकला.
म्हणजे कुठला रस्ता म्हणताय तुम्ही?
जळगाव नाक्यापासून कोरेगाव
म्हणजे तो आपल्या सातारा कुठल्या विभागाच्या अंतर्गत येतो हा?
हा जशी MSRD आहे तशी MSID हा त्यांच्याकडं आहे तो.
बर, MSID. बर
त्याचं पण दुर्दैव असं आहे की त्याच्यावरती त्यांनी एक एजन्सी नेमलेली आहे कन्सल्टंट, की ते जाऊन ते काम बघतायत.
बर, हां. हे पाहण्याचं काम कुणाचं आहे? म्हणजे देखरेख कुणाची असते याच्यावर, किंवा कुणाच्या परवानगीने हे काम करणं गरजेचं आहे?
देखरेख खरं तेच करत, देखरेख खरं त्याच जे काही कार्यकारी अभियंता असतील आणि इंजिनियर्स वगैरे असतील त्यांच्या अंडरच असतं, पण ते लोक तिथं जात नाही आहेत.
बर बर
जी कन्सल्टंटची एजन्सी नेमली ती पण तिथं बघायला जात नाही की तिथे काय M20नं कॉन्क्रीट केलं आहे, M10 केलं आहे, M15 केलं आहे. आता काहीतरी पाईपचं त्यांचं चालू आहे रस्त्याच्या मध्ये टाकणं आणि त्याला मास कॉन्क्रीट आहे, पण ते मास कॉन्क्रीट म्हणायचं कसं की नुसतं कॉन्क्रीट केलं आहे, त्या कॉन्क्रीटमध्ये परत दगडी टाकलेले आहेत.
बर बरोबर.
निकृष्ट दर्जाचं काम आहे आणि ते काम निकृष्टच होणार.
म्हणजे ह्याचं दायित्व कुणाचं आहे? म्हणजे हा रस्ता होत असताना हे शासकीय मालमत्ता आहे, त्याचं देखरेख करणं, त्याचं ऑब्झर्वेशन करणं ही कोणाची?
त्याच्यासाठी शासनाने कन्सल्टंट नेमलेले आहेत, पण ते त्या साईटवरती जात नाही आहेत. त्यांचे कोण कार्यकारी अभियंता आहेत किंवा अभियंता आहेत ते साईटवरती जात नाहीत.
त्यांचं आपल्या इथं कार्यालय आहे साताऱ्यामध्ये.
कार्यालय साताऱ्यात मला माहीत नाही खरं, पुण्याचं त्यांचं मेन ऑफिस आहे. पुण्यामधून ते जसं MSRDचं पुण्याला ऑफिस आहे, मग तिथून ते हँडल करत असतात, तसंच याचं पण आहे. पण जो रस्ता तुम्ही खोदला आहे त्याच्यावरती आत्तापर्यंत 100 ते 150 लोक पडलेले आहेत. कुणाचा हात मोडला आहे, पाय मोडला आहे. आमच्या कोरेगावमधल्या दोन भगिनी आहेत पोलीस कॉन्स्टेबल, त्या त्या रस्त्याला पडल्या, त्यांचा हात मोडला. म्हणजे घरी सासू सासरे वयस्कर, लहान मुलगा, नवरा देशसेवेसाठी सीमेवरती आहे, ती बिचारी पडली. आता ती पडल्यानंतर त्यांचा हॉस्पिटलचा खर्च स्वतःच करायचा. म्हणजे रस्ता खोदणार तुम्ही, 500 कोटीचं काम घेणार तुम्ही, सातारा पंढरपूर हायवेला 64 माणसं मेली. तुम्ही पैसे कमवा ना, मोठे व्हा, पैसे कमवा, अजून मोठे कॉन्ट्रॅक्ट घ्या, पण सर्वसामान्य माणसाचं जीविताशी तुम्ही खेळू नका.
नाही, अगदी बरोबर आहे की त्याचं दायित्व घेतलं पाहिजे.
तो रस्ता एक साईडनं खोदूनच त्यांनी काम चालू करायचा होता, तो पूर्ण खोदला. तो खोदल्यानंतर पाऊस चालू झाला. आता ऐकायला येतंय की त्या कॉन्ट्रॅक्टरला शासनाने पैसे दिले नाहीत म्हणून तो काम करणार नाही. बाबा रे, हे सगळं करत असताना तू सर्वसामान्य नागरिकांचा विचार कर ना. ज्या रस्त्याने ते प्रवासी जातात, आता एसटीच जात नाही.
नाही, म्हणजे मागं जसं आपण आंदोलनाची भूमिका घेतली होती, कंत्राटदारांची बिलं थकली होती, हा पण कंत्राटदाराचाच विषय असू शकतो का?
हा असू शकतो ना कंत्राटदाराचा विषय. जरी असला तरी काम घेताना आपली कॅपॅसिटी किती आहे, आपल्याकडे यंत्रणा किती आहे, आपण किती माणसं कामाला लावू शकतो, आणि तेवढ्या बेसनी त्यांनी करायला पाहिजे होतं. एक एक किलोमीटरचंच त्यांनी काम करायला अपेक्षित होतं. जर तुमच्याकडे तेवढी यंत्रणा आहे किंवा शासनाच्या तिजोरीत पैसे नाहीत हे तुम्हाला माहीत आहे, मग तुम्ही ते खोदला कशाला रस्ता? आता शासनाला दोष देऊन उपयोग नाही ना. तुम्हाला जर आधीच कल्पना होती की आपली बिलं निघणार नाहीत किंवा ही बिलं निघायला उशीर लागणार आहे, आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाच्या जीवाशी खेळू नका ना तुम्ही.
तर जे तुमचं आंदोलनाचं तुम्ही नमूद केलेला तिसरा मुद्दा,
ते जे वाडेफाट्याला गॅस स्टेशन झालेलं आहे, मी TPमधून माहिती घेतली, मी काळे साहेबांना भेटलो TPंना, तर त्यांनी सांगितलं अशा गॅस स्टेशनसाठी आम्ही कुठलीही मंजुरी दिलेली नाही आहे. आमच्याकडं जो प्लॅन आला होता तो कन्स्ट्रक्शन हॉटेल बांधकामासाठी आला होता, तो काय गॅस स्टेशनचा परवाना आम्ही दिलेला नाही आहे. मग सगळं आपण जिल्हाधिकारी साहेब असतील, प्रांत साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत, सर्कल, तलाठी, या सगळ्यांशी पत्रव्यवहार केला की बाबा नेमकी यांना परवानगी कुणी दिली, का खोटी कागदं देऊन त्यांनी ते असंच बांधलेलं आहे तो गॅस स्टेशन. आणि पूरग्रस्त क्षेत्रात 30 मीटर आहे तो नदीपासून, तिथं बांधायची परवानगी यांना कुणी दिली? आणि गॅस स्टेशन म्हणजे स्फोटकाशी निगडीत असल्यामुळं त्याचं सँक्शन मे बी नागपूरमधून वगैरे भेटतं, तर मग ते सँक्शन कुणी दिलं?
आणि दिला असेल तर त्याची पाहणी केलेली का की बाबा नदीपासून पूरक्षेत्रापासून हे 30 मीटरच अंतरावरती आहे, यांनी भविष्यात जीवितांना लोकांच्या हानी होणार नाही किंवा स्फोट झाला तर आजूबाजूला राहणारे लोक किती आहेत, तो एरिया कोणता आहे किंवा काय, ते व्हेरीफाय केलं आहे का त्यांनी? तर ते केलेलं नाही आहे. सरळ सरळ तो बोगस तिथं ते बांधलेला आहे.
खरं तर शहरामध्ये किंवा गावांमध्ये असं कोणतंही एक्सप्लोजिव्हच्या संदर्भात काही उभारणी करायची असेल किंवा कोणतंही कन्स्ट्रक्शनचं काम असेल तर त्याला शासकीय सोपस्कार आहेत, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. ज्या गावामध्ये हे उभं राहिले मग त्या गावचे तलाठी असतील, गावचे सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, इव्हन त्या अखत्यारीत असलेले लोकप्रतिनिधी असतील, यांचं तपासणी करण्याचं दायित्व आहे की नाही, याबद्दल काय सांगाल?
नाही, त्यांचं दायित्व आहे, त्यांनी ते करायलाच पाहिजे. पण जे शासकीय कर्मचारी आणि शासकीय कार्यालय म्हणत असाल तर त्यामध्ये आता कागदं कशी दिली जातात आणि कशी घेतात हे सगळ्या सातारवासियांना माहीत आहे.
एक्सप्लोजिव्हच्या अनुषंगानं मला माहिती असलेली गोष्ट अशी आहे की या संदर्भात जसं काही दुर्घटना घडल्या होत्या अनुषंगानं प्रतिबंधात्मक उपाय करणं गरजेचं असतं, आणि एक्सप्लोजिव्ह संदर्भात स्वतंत्र विभाग आहे की ज्या विभागाकडून याच्या परवानग्या घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याची तपासणी गरजेची आहे.
खूप गरजेचं आहे.
जसं फायर सेफ्टीच्या अनुषंगानं ऑडिट करण्याची भूमिका आपल्या पालकमंत्र्यांनी देखील केलेली होती आणि साताऱ्यातील जिल्हा परिषद असेल, जिल्हा शासकीय रुग्णालय असेल, याचं फायर ऑडिट करायला त्यांनी सांगितलं होतं. मग ह्या गोष्टी शासन एका बाजूला सांगताय तर दुसऱ्या बाजूला या पद्धतीनं एक स्टेशन उभं राहतंय. मग सातारा शहरात, जिल्ह्यात अशा अनेक स्टेशन्स उभी राहिलेली आहेत आत्तासुद्धा काम करतायत. मग यांच्या सुरक्षिततेच्या नियमाचं जसं पालन केलंय का या लोकांनी?
खरं करणं फार गरजेचं आहे. एक जर तुम्हाला आठवत असेल तर फार एक जुना किस्सा आहे, आपल्या संगमनगरमध्ये जिलेटिनचा स्फोट झाला होता बघा, आणि त्याच्यात बरीच लोकं मृत्युमुखी पावली होती.
बरोबर.
तसं हा तर नॅशनल हायवे आहे, याला रहदारी आहे, शेजारी पण तिथं अपोजिट साईडला काही अपार्टमेंट आहेत काय आहेत. जर भविष्यात तिथं काय घडलं तर किती लोकांचा जीव जाऊ शकतो हे आपण सांगू शकत नाही, आपण कल्पना करू शकत नाही. त्या दृष्टीनं त्यांनी काय काय आता तिथं सेफ्टी फॅक्टर काय वापरलेले आहेत काय माहीत नाहीत आपल्याला.
म्हणजे सद्यस्थितीला तुमच्याकडे जी काही माहिती आहे म्हणजे ते बेकायदेशीररित्या उभं केलं ही एवढीच मागणी आहे का त्याची सुरक्षितता त्यांनी नियम पालन करावं ही मागणी आहे?
बेकायदेशीर आहे ही तर माझी मागणी आहे, पण तरी देखील ते झालं असेल तर त्याची सेफ्टी फार महत्त्वाची आहे, कारण आपण कुणाच्या जीविताशी खेळू शकत नाही. दुसरा एक माझा कोरेगाव तालुक्यामध्ये राजरोसपणे जे काय अवैध धंदे चाललेले आहेत, त्यानंतर खोटे
पण कोरेगाव तालुक्यामध्ये म्हणजे आपले जे मित्र आहेत आमदार यांच्याच तालुक्यात
नाही, मित्र जरी असले तरी ते काय त्यांनी कुणाला सांगितलं नाही की अवैध धंदे चालू करा. जे चालू आहेत आणि ते त्याला सपोर्ट पण नाहीत करणार, कारण त्यांचं नेचर मला माहिती आहे. मित्राचं माझ्या भाऊच आहेत माझे ते. आमचे आमदार हे सुसंस्कृत आणि चांगल्या घरातले आहेत, त्यामुळं मटके अवैध व्यवसायाला ते कधीच सपोर्ट करणार नाहीत. त्यांच्यावरती तशा पद्धतीचे संस्कारसुद्धा नाही आहेत, पण चालू आहेत. ते काम पोलिसांचं आहे, आमदाराचं नाही. म्हणजे आमदारांनी जाऊन कुठं मटका किंवा जुगार अड्डा बंद केला पाहिजे.
नाही, पण आपण पाहिलेलं आहे की आता काही दिवसांपूर्वी आपल्याच पक्षातले, म्हणजे ते महायुती घटक पक्षातले होते, ते स्वतः एका मटक्याच्या अड्ड्यावरती पोहोचले होते राणेसाहेब आणि त्यांनी झाडझडती घेतली होती.
हा ना, पण म्हणजे सगळ्यांचा विरोधच आहे त्याला. कोण काय असं त्याला सपोर्टिव्ह कुठलाच नेता नसणार आहे. म्हणजे आपल्या सातारा, पूर्ण सातारा जिल्ह्यातले, मुळात सातारा जिल्हा सुसंस्कृत आहे आणि सगळे नेते पण सुसंस्कृत आहेत.
कशी आहे की अवैध धंद्यांवरती निश्चितच पोलिसांनी
अवैध धंदे आणि खोटे गुन्हे कुणाच्यावरती दाखल करू नयेत. माझ्या निदर्शनात मी स्वतः त्या फेजमधनं गेलो आहे. मला एकानी 20,000 रुपयाची खंडणी मागितली होती. मी पोलीस निरीक्षक साहेबांना विनंती केली की साहेब तुम्ही तसा गुन्हा दाखल करा, तर ते म्हणले हा 7 वर्षाच्या आतला गुन्हा आहे, काय एवढा महत्त्वाचा नाही, त्यात काय अटक वगैरे होत नाही. त्यांनी तो गुन्हा नोंदवून घेतलेला नाही. माझं स्टेटमेंट त्यांनी घेतलं, पण मला अपेक्षित काय आहे की एखाद्यावरती आपण ज्यावेळेस आरोप करतो, मी त्यांना हे पण म्हणलं तुम्ही CDR काढा, CDRमध्ये जर मी खोटं बोलत असेल, खोटं सांगत असेल तर उलटा तुम्ही माझ्यावरती गुन्हा दाखल करा की पोलिसांचा वेळ वाया घालवला आणि खोटा गुन्हा दाखल करतोय, तुम्ही माझ्यावरती कारवाई करा. पण त्यांनी कोणताही गुन्हा दाखल करून घेतला नाही. आणि कोरेगाव पोलीस स्टेशनच्या बाहेर जर तुम्ही दिवसभर थांबला तर कमीत कमी 10-15 लोकांना ते असे पिटलून लावतात की हे काय एवढं महत्त्वाचं नाही किंवा त्याला गांभीर्यानं बघत नाहीत.
नाही, खरंच आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्या पक्षातील विशेषतः महायुती घटक पक्षातले आणि त्यांच्या शिवसेना पक्षातल्यांना आमदारांना विशेषतः सूचना केल्या आहेत की तुम्ही लोकदरबार भरवा.
जो
मग येत्या काळात महेश शिंदे साहेब आपल्या कोरेगावच्या प्रश्नासंदर्भात लोकदरबार म्हणजे ते घेतच असतात, नेहमीच घेत असतात.
ते घेतात, ते नेहमी घेतात.
पण या तुमच्या समस्येच्या अनुषंगानं आज तुम्ही इथं जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलनाला बसलेला आहात, या अनुषंगाने एक महत्त्वाची मागणी आपल्या तालुक्यातली आपण मांडत आहात, काय सांगाल या अनुषंगानं? म्हणजे लोकदरबारामध्ये
नाही, माझं लोकदरबारामध्ये मी गेलेलं नाही आहे किंवा आमदार साहेबांना याविषयी मी काय बोललेलं नाही आहे. मित्रपक्ष आणि इथले जरी आम्ही असलो किंवा काय असलो तरी मी नेहमीच या ठिकाणी वेगवेगळे विषय घेऊन आंदोलन करत असतो. राजकारण आणि समाजकारण हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, पण आम्ही राजकारणापेक्षा पीपल्स रिपब्लिकन पार्टी हे समाजकारणाला जास्त प्राधान्य देते. समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी माझ्यासोबत आमचे जिल्हाध्यक्ष, कार्यकर्ते हे कायम माझ्या पाठीशी असतात. आणि आम्ही असा कोणता तरी फालतू कुठली तरी गोष्ट घेऊन किंवा त्यात काहीतरी तडजोड होईल अशा गोष्टी घेऊन आम्ही कधीही बसत नाही. जे समाजाच्या दृष्टीनं गरजेचे आहेत, जे समाजाच्या हिताचे प्रश्न आहेत, ते प्रश्न घेऊन आम्ही बसत असतो. त्यामुळं मला कोणत्या नेत्याला किंवा मंत्र्याला जाऊन बसण्यापेक्षा जिल्हा प्रशासनाकडून माझे प्रश्न कसे सोडवता येतील याच्यासाठी मी क्रमवार प्राधान्य देत असतो आणि त्यासाठी मी आंदोलनाला बसत असतो. आणि हा आवाज इथून साताऱ्यातून मुख्यमंत्री साहेबांपर्यंत जात असतो, कारण त्याच्यासाठी वेगवेगळे माध्यमं आहेत, आपलं माध्यम आहे, पोलीस यंत्रणा आहे. इथून हा फीडबॅक वरती जात असतो की सातारा जिल्ह्यामध्ये अशा अडचणी आहेत किंवा असे प्रश्न आहेत आणि मग त्यामुळं ते प्रश्न माझे सुटत असतात. त्यामुळं कुणाच्या तरी जाऊन भेटणं आणि त्याला
नाही, आपल्याला कोणाला जाऊन भेटणं असं नाही. तुम्ही ग्रामस्थ आहात, तुम्ही लोकप्रतिनिधींना आपलं म्हणणं मांडू शकता. खरं तर त्यांनी सूचना केलेली आहे, याचा अर्थ त्यामध्ये सगळ्याच सूचनांचं पालन होईल किंवा सगळ्याच सूचनांचा निपटारा होईल असं नाही, पण किमान येऊ घातलेल्या लोकदरबारामध्ये आपली जर म्हणणं तुम्ही सांगितलं तर नक्कीच त्याच्याबद्दल काहीतरी नक्कीच कार्यवाही होईल असं वाटतं. खरं तर रमेश उबाळे हे सातारा जिल्ह्यामधील विशेषतः प्रश्न जे आहेत, लोकहिताचे प्रश्न आहेत, लोकांच्या जनभावनेचा आदर करून वेळोवेळी भूमिका घेत असतात. आज सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर त्यांचं बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू आहे. त्यांच्या अनेक मागण्या आहेत, पण काही प्रमुख मागण्या आपण घेतलेल्या आहेत. या अनुषंगाने त्यांचं जे काही म्हणणं आहे प्रशासनाकडं ते सांगण्याचा खरं तर गुरुच्या गप्पांचा हा कार्यक्रम होता. वेळोवेळी गुरुच्या गप्पांमधून आपण निश्चितच लोकांच्या भावना निर्भीडपणानं आपल्या प्रेक्षकांच्या पर्यंत पोहोचवण्याचा आपला हा खरं तर कार्यक्रम असतो. आज उबाळे सरांनी त्यांच्या बेमुदत ठिय्या आंदोलनाच्या अनुषंगाने त्यांची भूमिका, प्रशासनाकडं असलेलं त्यांचं म्हणणं हे आपल्याला समोर मांडलेलं आहे. यानंतर प्रशासन नेमकं काय भूमिका घेणार आहे हा खरं तर प्रशासनाचा अधिकार आहे. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे सगळे पदाधिकारी, म्हणजे त्यामध्ये सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत युवराज कांबळे आणि इथं बसलेले सर्व मान्यवर आहेत आणि यांचे खरं तर जे त्यांना नेतृत्व लाभलेले असे रमेश उबाळे अत्यंत चांगल्या पद्धतीनं लोकांच्या प्रश्नाला घेऊन कायमच लढतायत. बोलताना मी त्यांना मुद्दामन असं म्हणालो की तुमचे मित्र आहेत, खरं तर मित्र जरी असला तरी लोकहितासाठी मित्राला सुद्धा कान टोचणारा असाच खरा तर सच्चा मित्र असणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला आपण खरं तर मी त्यांच्या कौतुक सांगणार नाही, मात्र असे प्रश्न घेऊन उभं राहणं हेच खरं तर लोकशाहीचं, चांगल्या लोकशाहीचं लक्षण आहे असं मला वाटतं. गुरुच्या गप्पांमध्ये आज या सर्व पक्षातल्या पदाधिकाऱ्यांनी आणि उबाळे सरांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. धन्यवाद.